चैत्र मासातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम अवतरले होते. त्यामुळे हा दिवस श्री राम नवमी म्हणून साजरा केला जातो. श्रीरामांचा जन्म दुपारी झाला म्हणून दुपारी श्रीरामांची पूजा केली जाते. तर या तिथीला आदिशक्ती देवी दुर्गेची देखील पूजा केली जाते. प्रभू श्रीरामांची पूजा केल्याने व्यक्तीला सुख समृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. यंदा 17 एप्रिल 2024 रोजी श्रीरामनवमी आहे. धार्मिक मान्यतेनुसार चैत्र मासातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम अवतरले होते. त्यामुळे हा दिवस श्रीरामनवमी म्हणून साजरा केला जातो. श्रीरामांचा जन्म दुपारी झाला म्हणून दुपारी श्रीरामांची पूजा केली जाते. यंदा चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील Navami tithi 16 एप्रिल रोजी दुपारी 1:23 सुरू होईल, तर 17 एप्रिल रोजी दुपारी 3:14 समाप्त होईल. उदय तिथीनुसार 17 एप्रिल रोजी रामनवमी साजरी केली जाईल. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 11:03 ते दुपारी 1:38 असणार आहे. त्याचवेळी दुपारचा पूजेचा शुभ मुहूर्त 12:21 आहे. त्यानुसार प्रभू श्रीरामाची जन्मवेळ 12:21 होणार आहे. यंदा पंचांगानुसार श्रीरामनवमीच्या दिवशी रवी योग जुळून येत आहे, जो दिवसभर राहील. त्याचबरोबर सकाळी 11:51 शूलयोग आहे. त्यानंतर गंडयोग तर आश्लेषा नक्षत्र ते पहाटेपासून पूर्ण रात्रीपर्यंत असेल. मान्यतेनुसार रवियोग हा एक शुभ योग आहे, ज्यामध्ये सूर्याचा प्रभाव असतो, ज्यामुळे व्यक्तीचे सर्व प्रकारचे दोष नष्ट होतात. मंडळी, रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामांची पूजा विधिपूर्वक केली जाते. रामनवमीला काही खास गोष्टी तुमच्या जीवनात सुख समृद्धीवर्धक ठरू शकतात. श्री रामनवमीच्या दिवशी Navami tithi प्रारंभ झाल्यावर नेहमीप्रमाणे सुचिरभूत व्हावे. प्रभू श्रीरामांची प्रतिमा किंवा श्रीरामांची मूर्ती एका चौरंगावर स्थापन करावी. श्रीराम पूजनाचा संकल्प करावा. श्रीरामांचे आवाहन करून पंचामृताचा अभिषेक करावा. यानंतर मुख्य अभिषेक करावा. अभिषेकानंतर हळदी कुंकू, चंदन, फुले अर्पण करावीत. यानंतर धूप दीप नैवेद्य दाखवावा. आरती करावी. मनापासून नमस्कार करून श्रीरामांचे शुभाशीर्वाद घ्यावेत. पूजा झाल्यानंतर रामचरितमानस, रामरक्षा आणि शक्य असल्यास Ramayan आचे पारायण करावे. व्रताचा संकल्प केलेल्याने दिवसभर केवळ फलाहार करावा. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करून व्रताची सांगता करावी. मंडळी, श्रीरामांचे संपूर्ण जीवन एक आदर्श जीवन होते. देवाचा अवतार असले तरी त्यांचे आयुष्य परिश्रमयुक्त असेच होते. मानवी जीवनाचे सर्व भोग श्रीरामांनी भोगले. राजा दशरथाचे ज्येष्ठ पुत्र असूनही वनवास त्यांना चुकला नाही. रावणाचा वध करण्यासाठी श्रीरामांचा जन्म झाला असे सांगण्यात येते. रामनवमीला केलेल्या व्रतामुळे माणसाच्या मनोवांछित इच्छा पूर्ण होतात.
रामरक्षा पठणाने सर्व कष्टांचे निवारण होते असे मानले जाते. लोक अनेकदा Ram दरबाराचा फोटो घरात लावतात, पण तुम्हाला माहीत आहे का की Ram दरबाराचा फोटो लावण्यासाठी काही वास्तू नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. तुम्हालाही तुमच्या घरात भगवान श्रीरामाचा फोटो लावायचा असेल तर या गोष्टींची विशेष काळजी घ्या. घरामध्ये भगवान श्रीरामाच्या दरबाराचे किंवा Ram दरबाराचे चित्र लावताना वास्तूचे नियम लक्षात ठेवा. भगवान Shree ram Darbar फोटोमध्ये त्यांची पत्नी सीता, भाऊ लक्ष्मण आणि भक्त हनुमान यांच्यासह बसले आहेत. दररोज Ram दरबाराची यथासांग पूजा करावी, यामुळे घरात सुख शांती नांदते. प्राचीन काळीही लोक घरात Ram दरबाराचे चित्र लावत असत. घरामध्ये श्री Ram दरबाराचे चित्र लावल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये अनुकूलता दिसून येते. सर्व प्रकारच्या वादातून सुटका मिळते. जर तुम्हाला घरामध्ये भगवान श्रीरामाचा फोटो लावायचा असेल तर तो फोटो घरामध्ये योग्य दिशेला लावा, तरच तुम्हाला त्याचे फायदे मिळतील. वास्तुशास्त्रानुसार घरातील मंदिराच्या पूर्वेकडील भिंतीवर Ram दरबाराचे चित्र लावावे. असे मानले जाते की Shree ram Darbar योग्य दिशेला लावल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये शांती राहते आणि वास्तुदोषांपासूनही मुक्ती मिळते. कुटुंबातील सर्व सदस्यांनी रोज Ram दरबारात जावे. तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडायचे असतील तर घरातील Ram दरबाराचे चित्र मंदिराच्या पूर्वेकडील भिंतीवर लावावे. फोटो योग्य दिशेला लावल्याने घरातील सदस्यांमध्ये सुख शांती कायम राहते. तसेच Ram दरबाराचा फोटो घरामध्ये योग्य दिशेला लावल्यास वास्तुदोषांपासून मुक्ती मिळते. दररोज Ram दरबाराची पूजा विधी करावी, असे केल्याने घरात सुख शांतीही नांदते. धर्मग्रंथामध्ये प्रभू श्रीराम निळ्या रंगाचे आणि श्रीकृष्ण सावळ्या रंगाचे होते असे म्हटले आहे. हे दोन्ही अवतार तिन्ही जगाचे स्वामी भगवान विष्णूचे आहेत असे शास्त्रात सांगितले आहेत. याकडे लक्ष वेधले सावळ्या रंगाची व्यक्ती असते, पण निळ्या रंगाची व्यक्ती असते का, असा प्रश्न मनात नक्कीच निर्माण होतो. त्यामुळे प्रभू श्रीरामाच्या या निळ्या रंगामागील रहस्य काय ते जाणून घेऊया. प्रभू रामाचा निळा रंग आणि कृष्णाचा काळ्या रंगामागे एक तात्विक रहस्य आहे. देवांचे हे रंग त्यांचे व्यक्तिमत्व प्रतिबिंबित करतात. वास्तविक यामागची भावना ही आहे की देवाचे व्यक्तिमत्व असीम आहे, त्याला मर्यादा नाही, तो अनंत आहे. ही अनंताची जाणीव आपल्याला आकाशातून होऊ शकते. आकाशाला मर्यादा नाही, ते अंतहीन आहे. Ram आणि कृष्णाचे रंग या आकाशाच्या अनंततेचे प्रतीक आहे. रामाचा जन्म दिवसा झाला आणि दिवसा आकाशाचा रंग निळा असतो. तसेच भगवान श्रीकृष्णांचा निळ्या रंगामधील एक श्रद्धा अशी आहे की भगवान श्रीकृष्णाला भगवान विष्णूचा अवतार मानले जाते. भगवान विष्णू सदैव अथांग महासागरात वास करतात. या महासागरांमध्ये भगवान श्रीकृष्णाचा निवास असल्यामुळे त्यांचा निळा रंग आहे. हिंदू धर्मात वाईटाशी लढण्याची क्षमता आणि चांगल्या चारित्र्याचे लोक निळ्या रंगाचे मानले जातात.
एका मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्ण लहान असताना पूतना नावाची राक्षसी त्यांना मारण्यासाठी आली होती. त्या राक्षसीने तिचे विषारी दूध पाजले, परंतु श्रीकृष्ण देवाचा अंश असल्यामुळे त्याचा मृत्यू झाला नाही, पण त्यामुळे त्याचा रंग निळा झाला. यानंतर श्रीकृष्णाने राक्षसीचा वध केला, परंतु त्यांचा रंग निळाच राहिला. तर काही ठिकाणी श्रीकृष्णाचा रंग काळा असल्याचे वर्णन आहे. त्यामागे देखील धार्मिक कारण आहे. श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाला असून रात्री आकाशाचा रंग काळा दिसतो. या दोन्ही परिस्थितीत आपल्या ऋषीमुनींनी आणि विद्वानांनी देवाचे वर्णन आकाशाच्या रंगाचे प्रतीक म्हणून काळा आणि निळा असे केले आहे असे मानले जाते. याच कारणामुळे भगवान श्रीरामाच्या शरीराचा रंग निळा आणि श्रीकृष्णाचा रंग काळा होता असे म्हटले जाते. मंडळी, रामनवमीच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण केल्यानं व्यक्तीला अनेक लाभ मिळतात. असे मानले जाते की रामरक्षा स्तोत्राचे नियमित पठण केल्यावर खूप फायदा होतो. त्याचा शुभ प्रभावामुळे एखाद्या व्यक्तीला आयुष्यात कधीही ज्ञात अज्ञात शत्रूची भीती वाटत नाही. दररोज श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण केल्याने सर्व प्रकारचे अपघात, आकस्मिक संकट आणि इतर सर्व प्रकारचे संकटापासून व्यक्ती सुरक्षित राहते. आपल्यावर अचानक एखादे मोठे संकट आले तर त्यावर मात करण्यासाठी श्री रामरक्षा स्तोत्राचा उपाय खूप फायदेशीर मानला जातो. अचानक आलेल्या संकटावर मात करण्यासाठी 31 दिवसात 3100 श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे किंवा ब्राह्मणाकडून करवून घ्यावे.